कोमल निटक्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे होळी पौर्णिमा. होळी पौर्णिमाच्या तुमच्या आणि तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज बनवूया पुरणपोळी स्पेशल. तर चला पुरणपोळी बनवूया. इथे ना मी अर्धा किलो डाळ घेतली. अर्धा किलो डाळ आणि इथे मस्तपैकी कुकरला शिजायला लावली. दोन तांबे आणि डाळ इथे शिजू घातली. मग इथे ना अर्धा किलोच्या निम्मे ना मी इथे गूळ घेतला, ते व्यवस्थित किसून घेतला. डाळ शिजल्याच्या नंतर पाणी ना झाऱ्याने गाळल्याच्या नंतर डाळ एका साईडला केली. मग गूळ आणि डाळ आहे ना व्यवस्थित इथे मॅश करून करायला ठेवली. कारण की ना डाळ आहे ना थोडीशी कोमट, म्हणजे लय गार पण नाही आणि लय गरम नाही, मीडियम साईजमध्येच गूळ टाकायचा, जेणेकरून तो लवकर वितळला जाईल. मग कशा पोळ्या पण व्यवस्थित गोड होतील आणि लय फिकट पण पोळ्या होणार नाही. मग इथे आहे ना मी चला लवकर आहे ना इथे सूट आणि बडीशोप विलायची याची पावडर करायला तयारी घेतली. पावडर काही ती घरीच तयार होते. मग इथे मिक्सरमध्ये ना विलायची, बडीशोप आणि सूट याची पावडर मी करून घेतली. चाळणीने पण चाळून घेतली. मग ही पावडर आपल्याला आहे ना याच्यामध्ये ना व्यवस्थित टाकून घ्यायची. टाकल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा इथे ना झाऱ्याच्या साहाय्याने ना मॅश करून घ्यायचं. मग इथे मी पुरण आहे ना इथं मिक्सरमधून काढलं. तुम्ही बघू शकता पुरण आज माझं एकदम परफेक्ट आणि एकदम मऊ लुसलुशीत पोळ्या पण झालेल्या आहेत. तुम्ही पुढे बघाच. मग काही इथं पुरण माझं झाल्याच्यानंतर आहे ना मी इथं बारीक गॅसवर थोडंसं तूप टाकून पुरण आहे ना बारीक गॅसवर इथे परतून घेतलं. आपल्याला टीप काय आहे, पुरण पातळ झालं तर घाबरायचं नाही. पुरण पातळ झाल्याच्यानंतर बारीक गॅस ठेवायचा, त्याच्यावर तूप टाकायचं आणि पुरण आहे ना हे 2-3 मिनटासाठी किंवा 10-15 मिनटासाठी फ्राय म्हणजे परतून घ्यायचं, जोपर्यंत आपलं पुरण असं घट्ट होत नाही. तुम्ही बघू शकता माझं पुरण कसं परफेक्ट पुरण झालेलं आहे. असंच पुरण झालं पाहिजे, त्यासाठी ना घाबरायचं नाही पुरण पातळ झालं तरी पण. मग काही इथं पुरण व्यवस्थित झाल्याच्यानंतर मी ना इथे मस्तपैकी गव्हाच्या पिठाची ना मग कणिकची ना इथे मस्तपैकी अशी वाटी केली. त्या वाटी केल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये ना असं पुरण भरलं. तुम्ही बघा माझं पुरण किती परफेक्ट आलेलं आहे. त्यासाठीच कधी पण घाबरायचं नाही. पुरण पातळ झालं ना तर बारीक गॅसवर आहे ना थोडंसं तूप टाकून पुरण आहे ना व्यवस्थित बारीक गॅसवर आहे ना परतून घ्यायचं, की जेणेकरून पुरण घट्ट होतं. तर ही टीप आहे आजच्यासाठी. तर मग इथे ना मग पुरण व्यवस्थित झाल्याच्यानंतर इथं मी ना पोळी पण आहे ना व्यवस्थित मस्त अशी माझ्या झाल्या होत्या. तुम्ही बघा एकदम पुरण पोळ्या ना मऊ लुसलुशीत झाल्या होत्या आणि अशा टमटम फुगल्या होत्या. तुम्हाला माझ्या पोळ्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कशाच्या गुळाच्या पोळ्या बनवता की साखरेच्या, आणि मला नक्की कमेंट करून सांगा. ते बघा तुम्ही माझ्या पोळ्या एकदम व्यवस्थित टमटम फुगलेल्या पण होत्या, बघा तुम्ही.